महिला समन्वय समितीद्वारे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जामोद येथील जनामुक्ताई संस्थांमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला अर्पणाताई कुटे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अर्पणाताई कुटे यांनी अहिल्याबाई होळकर यांना समाजाचा विरोध पत्करून त्या काळामध्ये चांगल्या प्रकारे राज्य सांभाळले याविषयी उपस्थित महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी डॉक्टर मोनिका गांधी व सौ प्रगतीताई भन्साली, सौ माधुरी जोशी यांची सुद्धा प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी रेल्वे प्रवासी संघटनेच्या अध्यक्षा माधुरीताई शर्मा यांची भुसावळ रेल्वे विभागीय सल्लागार समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल व सौ प्रिया सचिन हागे यांची महाराष्ट्र शासनाच्या प्राणी कल्याण समितीच्या मानद प्राणी कल्याण अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सौ प्रिया हागे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून कार्यक्रमाला सुरुवात केली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पूनम वाघमारे व सौ पूजा धुर्डे यांनी केले. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.